मध्य रेल्वे तब्बल 20 ते 25 मिनिटं उशिरानं धावतीये. ठाणे ते कल्याण दरम्यान धीम्या गतीनं ही वाहतूक सुरू आहे. मंगळवारी म्हणजे आठवड्याच्या दुसऱ्याच दिवशी चाकरमान्यांची मोठ्या प्रमाणात गर्दी असते आणि त्यात आता मध्य रेल्वेची वाहतूक 20 ते 25 मिनिटं उशिरानं आहे. त्यामुळे चाकरमान्यांना पुन्हा एकदा या मनस्तापाला सामोरं जावं लागतंय. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी गिरीश कांबळे आपल्यासोबत जोडले गेलेत. गिरीश, नेमकं काय सांगाल, ही वाहतूक उशिरानं का आहे?
आणि सायन स्थानकादरम्यान आहे ते ओव्हरहेड वायर तुटले आणि त्यामुळे त्या ठिकाणची मध्य रेल्वेवरची जी वाहतूक आहे ती थोडीशी विस्कळीत झाल्याने 20 ते 25 मिनिटं उशिराने धावत आहे. धीम्या मार्गावरील देखील वाहतूक आहे, लोकल त्या देखील उशिराने धावत आहेत. त्याशिवाय जलद मार्गावरील देखील वाहतूक आहे, रेल्वे वाहतूक ती देखील उशिराने धावत आहेत. सध्या या ठिकाणचं काम सुरू आहे, मात्र लवकरात लवकर जे लोकल विस्कळीत झाले ते विस्कळीत वाहतूक पुन्हा एकदा सुरळीत करण्याचे काम रेल्वेकडून सुरू आहे. मात्र काल देखील रात्री कुर्लाच्या दरम्यान अशाच पद्धतीने ओव्हरहेड वायर तुटली होती, त्यामुळे रात्री देखील रेल्वे वाहतूक विस्कळीत झाली होती आणि आज पहाटे देखील रेल्वे वाहतूक विस्कळीत झाली. त्यामुळे जे मुंबईकर कामावर जात असतात त्यांना मात्र याचा मनस्ताप आहे तो सहन करावा लागत आहे. तब्बल 20 ते 25 मिनिटे उशिराने धावत असल्यामुळे त्यांना त्यांच्या कार्यालयांमध्ये कामात जाण्यास देखील वेळ लागत आहे.
नक्कीच, त्यामुळे आज पण ऑफिसेसमध्ये पोहोचायला या चाकरमान्यांना उशीरच होणार आहे. धन्यवाद गिरीश, तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. आजपासून 28 जून पर्यंत सलग 5 दिवस समुद्राला उधाण येणार आहे. समुद्रात 3.5 मीटरहून अधिक उंचीच्या लाटा उसळणार आहेत. यामध्ये 26 जून रोजी सर्वाधिक म्हणजेच 4.75 मीटर उंचीच्या या लाटा उसळणार आहेत. त्यामुळे मोठ्या भरतीच्या वेळी नागरिकांनी समुद्रकिनारी जाऊ नये असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. विशेष करून मोठ्या भरतीवेळी मुसळधार पाऊस झाला तर मुंबईच्या सखल भागात पाणी साचण्याची देखील शक्यता आहे. 24 जून सकाळी 11:15 वाजण्याच्या सुमारास लाटांची उंची ही 4.59 मीटर इतकी असणार आहे. 25 जूनला दुपारी 12 वाजता लाटांची उंची ही 4.71 मीटर इतकी असेल. 26 जून रोजी दुपारी 12 वाजून 55 मिनिटांनी लाटांची उंची 4.75 मीटर इतकी असण्याची शक्यता वर्तवण्यात आली. त्यासोबत 27 जून दुपारी 1 वाजून 40 मिनिटांनी लाटांची उंची ही 4.73 मीटर इतकी असणार आहे. 28 जून दुपारी 2 वाजून 26 मिनिटांनी लाटांची उंची 4.64 मीटर इतकी असेल. पावसासंदर्भातलीच पुढची अपडेट म्हणजे खडकवासला धरणातून 7700 क्युसेक्सनं वेगानं पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय. हे पाणी मुठा नदीत सोडण्यात येत आहे. त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या आहेत. धरण पाणलोट क्षेत्रात पावसाची संततधार सुरू आहे, त्यामुळे धरणाच्या पाणी पातळीत प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढ होतीये.
नाशिकमध्ये सलग 6व्या दिवशी गोदावरीची पूर परिस्थिती कायम आहे. दुतोंड्या मारुतीच्या कमरेपर्यंत गोदावरीच्या पुराचं पाणी आलंय. रामकुंड आणि गोदाघाटचा परिसर पुराच्या पाण्याखाली आलाय. गोदाघाटावरील अनेक मंदिरांना पुराच्या पाण्याचा वेढा बसलाय, तर अनेक लहान मंदिरं पुराच्या पाण्याखाली गेली आहेत. त्यातच रात्रीपासून नाशिक शहरासह जिल्ह्यात अनेक ठिकाणी संततधार पाऊस पडतोय. यंदा पावसानं जून महिन्यातील पावसाचा रेकॉर्ड मोडलाय. कोल्हापूरच्या धरण क्षेत्रात मुसळधार पाऊस कोसळतोय, त्यामुळे पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. पंचगंगेची पातळी सध्या 29 फुटांवर आहे. राजारामसह 19 बंधारे अद्यापही पाण्याखाली गेल्यामुळे वाहतूक पर्यायी मार्गाने सुरू आहे. जिल्ह्यातील सर्वच नद्या दुथडी भरून वाहत आहेत. नदीकाठच्या सर्वच गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. ही दृश्य कोल्हापूरमधली आहेत. पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. आढावा घेतला आमचे प्रतिनिधी रणजित माजगावकर यांनी. आपण पाहू शकतोय धरण क्षेत्रात मुसळधार पाऊस पडलाय, त्याचाच परिणाम म्हणून
कोल्हापूर शहरामध्ये पावसाने जरी उघडीप दिली असली तरी कोल्हापूरच्या विविध भागांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मुसळधार पाऊस सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं.
अरे मी घेतला.
विशेषतः कोल्हापुरातला जो धरण क्षेत्र आहे, राधानगरी धरण असेल, काळम्मावाडी धरण क्षेत्र असेल, यासह अन्य धरण क्षेत्रामध्ये अतिवृष्टी होताना आपल्याला पाहायला मिळत आहे, मुसळधार पाऊस पडताना पाहायला मिळत आहे. त्यामुळं याचा परिणाम कोल्हापूर शहरातल्या सर्वच नद्या आणि नाल्यांवर झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. धरण क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असल्यामुळे धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळं भोगावती असेल, पंचगंगा नदी असेल, या पाणी पातळीमध्ये मोठी वाढ झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पंचगंगेची आजची पातळी जर पाहिली तर ती 29 फूट 1 इंच झालेली आहे. तसेच राधानगरी धरण जे आहे हे 63% भरलेलं आहे. कोल्हापुरामध्ये पंचगंगा नदी क्षेत्रामध्ये जे विविध ठिकाणी बंधारे आहेत, या बंधाऱ्यांपैकी 19 बंधारे पाण्याखाली गेलेले आहेत. कॅमेरामॅन सचिन सावंत सोबत मी रणजित माजगावकर, Saam TV, Kolhapur.
पुढची पावसासंदर्भातली अपडेट ही रत्नागिरीतून आहे. जगबुडी नदीनं इशारा पाणी पातळी ओलांडली आहे. नदी किनाऱ्यावरील नागरिकांना आता सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. जगबुडी नदीची सध्याची पाणी पातळी ही 5.50 मीटर इतकी आहे. खेडमध्ये रात्रभर पडलेल्या पावसामुळे जगबुडी नदी आता इशारा पातळीवर वाहतीये. रत्नागिरी जिल्ह्याला आज हवामान विभागाकडून ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. रायगडमध्ये बचाव पथकाची बोट उलटली अशी माहिती मिळते. बचाव कार्यादरम्यान ही बोट अनियंत्रित झाली. सावित्री नदीपात्रात बोट उलटली. सुदैवानं बचाव पथकातले सर्व सदस्य हे सुखरूप आहेत. बातमी पालघरमधून आहे. पालघर जिल्ह्यात मध्यरात्रीपासून पावसानं उसंत घेतली आहे. सकाळपासून अधूनमधून हलक्या सरी कोसळत आहेत, मात्र वातावरण ढगाळ आहे. दरम्यान सूर्या नदीच्या पाण्यात मासवण परिसरात हाऊस बोट अडकली आहे. ती हाऊस बोट बाहेर काढण्यासाठी एनडीआरएफच्या पथकानं घटनास्थळी ते आता दाखल झालेत. रायगड जिल्ह्यातील माणगावमधून वाहणाऱ्या काळ नदी पात्रात महाकाय मगरींचा वावर आहे. हा व्हिडिओ माणगाव पोलीस स्थानकाच्या मागील बाजूच्या नदीपात्राचा आहे. यामध्ये दोन महाकाय मगरी किनाऱ्यावर दिसून येत आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये आता घबराट दिसून येते. बातमी भिवंडीमधून आहे. भिवंडी शहर आणि ग्रामीण भागात रात्रीपासूनच मुसळधार पाऊस सुरू आहे. जनजीवन विस्कळीत झालंय. अनेक सखल भागात पावसाचं पाणी साचलंय. बाजारपेठेतल्या अनेक दुकानात पाणी शिरलंय, तर खाडीपार परिसरात असणारी घरं ही आता पाण्यात बुडाली आहेत. भाजी मार्केट, बाजारपेठ, खाडीपार, तीनबत्ती परिसर या सगळ्या परिसरात पाणीच पाणी झालंय. कामवारी नदीनं आता धोक्याची पातळी ओलांडली आहे. नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देखील हवामान विभागाकडून देण्यात आलाय. भिवंडीत मुसळधार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय.
पावसासंदर्भातली पुढची अपडेट गुजरातमधून आहे. गुजरातमध्ये मुसळधार पाऊस पडतोय, त्यामुळे सगळ्यांचेच हाल झालेत. पाणी वस्तीत आणि रस्त्यावर शिरल्यामुळे गाड्या पाण्यात गेल्या. ही दृश्य आपण पाहतोय ही सुरत शहरातली आहेत. रस्त्यांना अक्षरशः नद्यांचं स्वरूप प्राप्त झालंय. गाड्या निम्म्या पाण्यात गेल्याची चित्र आहेत, तर नागरिकांच्या कमरे इतकं पाणी रस्त्यावर साचलंय. आपण पाहू शकतो या दृश्यांच्या माध्यमातून या पाण्यातूनच वाट काढत नागरिकांना आणि वाहनधारकांना पुढे जावं लागतंय. मराठवाड्यातील जायकवाडी धरणामध्ये पंधरवड्यात 5% वाढ झाली आहे. सध्या धरणात 11,000 क्युसेकनं पाण्याची आवक सुरू आहे. गेल्या आठवड्याभरापासून नाशिक आणि नगर जिल्ह्यात जोरदार पाऊस होतोय, त्यामुळे गोदावरी नदीपात्रातून जायकवाडीमध्ये पाण्याची आवक वाढली होती. त्याचसोबत जायकवाडी धरण पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस होत असल्यामुळे धरणातील पाणीसाठ्यात देखील वाढ होतीये. सध्या धरणात 34.94% इतका पाणीसाठा आहे. तर गेल्या 3 दिवसांपासून मावळमधील कासारसाई धरण परिसरात मुसळधार पाऊस सुरू आहे. यामुळे कासारसाई धरण हे 100% भरलंय. धरणाच्या सांडव्यातून कासारसाई नदीपात्रात 1360 क्युसेकनं विसर्ग सुरू करण्यात आलाय. दरम्यान नदीकाठच्या नागरिकांना आता सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आलाय. दरम्यान कासारसाई धरण भरल्यामुळे मावळ आणि मुळशी तालुक्यातील नागरिकांचा पाण्याचा प्रश्न मात्र मिटलाय. पावसासंदर्भातल्या इतर महत्त्वाचे अपडेट्स जाणून घेऊयात मान्सून 20 मधून. नवी मुंबई शहरामध्ये पहाटेपासून जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. नवी मुंबईतील जुईनगर, सानपाडा, कामोठेमध्ये पहाटेच पावसानं हजेरी लावली आहे. सध्या ढगाळ वातावरण असून हवेत थंडगार गारवा निर्माण झाला. पुणे जिल्ह्यात गेल्या 4 दिवसांपासून धरण क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय, त्यामुळे चारही धरणांमध्ये पाणीसाठ्यात वाढ झाली आहे. समाधानकारक जलसाठा असल्याची माहिती जलसंपदा विभागानं दिली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत या महिन्यात जास्ती पाणी साठवणूक झाली आहे. राज्यात झालेल्या पावसामुळे बळीराजा सुखावलाय. दमदार पावसामुळे पेरण्यांमध्ये वाढ झाली आहे. राज्यात 23.27% क्षेत्रावरील पेरण्या पूर्ण झाल्या आहेत. सर्वात कमी पेरण्या कोकण विभागात आणि सर्वाधिक पेरण्या या पुणे विभागात झाल्या.
नाशिकमध्ये यंदा पावसाने जून महिन्यातील पावसाचा रेकॉर्ड मोडीत काढलाय. 23 दिवसात नाशिकमध्ये 315 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली आहे. गोदावरीसह दारणा आणि कादवा नदीतून देखील मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. नंदुरबारच्या सातपुडा पर्वतरांगांमध्ये चांदसौली घाटात दाट धुक्याची चादर पसरली आहे. त्यामुळे घाटातील निसर्ग सौंदर्य बहरलंय. हे निसर्ग सौंदर्य पर्यटकांना भुरळ घालतंय. चांदोली धरण पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस पडल्यामुळे धरणाच्या पाणी पातळीत वेगानं वाढ झाली आहे. धरणात 6 TMC पाणीसाठा वाढलाय. सध्या धरणात 19 TMC पाणीसाठा असून धरण 56% भरलंय. नागपूरसह विदर्भात आजपासून पुढील 4 दिवस मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं वर्तवलाय. वादळी वाऱ्यांसह विजांच्या कडकडाटाचा इशारा देखील हवामान विभागानं दिलाय. जून महिना उलटून देखील अजूनही नागपुरात मान्सूनच्या पावसाची प्रतीक्षा ही कायम आहे. रायगडला पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. खालापूर खोपोलीमध्ये जोरदार पाऊस पडतोय, तर उर्वरित रायगड जिल्ह्यात कमी अधिक प्रमाणात पाऊस पडतोय. रत्नागिरीत पडणाऱ्या या पावसामुळे इथल्या धरण क्षेत्रात कमालीची वाढ झाली आहे. सध्या रत्नागिरीत समाधानकारक पाऊस पडतोय. जिल्ह्यातील 68 धरणांपैकी 28 धरणं ही 100% भरली आहेत. सर्व धरणांमध्ये 305.53 दशलक्ष घनमीटर इतका पाणीसाठा झालाय. रायगडमध्ये रिव्हर राफ्टिंगचा अनुभव घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात पर्यटक दाखल होत आहेत. कोकणातील धबधब्यांबरोबरच रिव्हर राफ्टिंगचा अनुभव घेत आहेत. माणगाव आणि रोहा तालुक्यातून वाहणाऱ्या कुंडलिका नदीमध्ये ही रिव्हर राफ्टिंग केली जाते. रायगडमध्ये बचाव पथकाची बोट उलटली आहे. शोधकार्य सुरू असताना सावित्री नदीच्या पाण्यात ही बोट अनियंत्रित झाली. दरम्यान सुदैवानं बचाव पथकातले सर्व सदस्य सुखरूप आहेत. बचाव पथकाच्या सदस्यांनी बोटमधून वेळीच पाण्यात उड्या मारल्या आणि नदीकाठावर आले. आता एक धक्कादायक बातमी आहे नाशिकमधून. मोकाट जनावरांच्या हल्ल्यात वृद्धाचा मृत्यू झालाय, तर एक जण गंभीर जखमी झालाय. नाशिकच्या कळवण शहरात भर रस्त्यात मोकाट जनावरांचा सुळसुळाट आहे. दोन मोकाट जनावरांच्या भांडणात चवताळलेल्या जनावरांच्या हल्ल्यात एका वृद्धाला नाहक जीव गमवावा लागलाय. शिंगावर उचलून पायाखाली तुडवल्यामुळे त्या व्यक्तीचा जागीच मृत्यू झालाय. संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यात चित्रित झाली आहे. प्रशासन या मोकाट जनावरांचा बंदोबस्त कधी करणार असा सवाल आता नागरिक विचारतायत.
आपण पाहू शकतो ही दृश्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यात चित्रित झाली आहेत. मोकाट जनावरांची ही भांडणं आहेत आणि यात वृद्धाचा नाहक बळी गेलाय. इस्रायल आणि इराण या दोन्ही देशांमधल्या तणावासंदर्भातल्या या बातम्या पाहूयात. इस्रायलनं गाझातल्या भूसुरुंगाचा स्फोट घडवलाय. भूसुरुंग उद्ध्वस्त केली आहेत. गाझातले हे भूसुरुंग उद्ध्वस्त करण्यात आलेत. इस्रायलकडून हा हल्ला करण्यात आलाय. तर इराणकडून युद्धविरामाला आता केराची टोपली दाखवण्यात आली आहे, कारण इराणनं इस्रायलवर पुन्हा एकदा मिसाईल्स डागलेत. इराणनं इस्रायलवर तिसऱ्यांदा मिसाईल्स डागल्यात. इस्रायलच्या काही भागात सायरन वाजल्याची देखील माहिती आहे. इराणच्या हल्ल्यात 6 नागरिकांचा मृत्यू झालाय. इराणमध्ये मोठा आनंद साजरा होतोय, कारण नागरिक रस्त्यांवर उतरून आनंद साजरा करतायत. हातात इराणचा झेंडा घेऊन गाणी म्हणतायत. अमेरिकेच्या सैन्य तळांवर इराणनं हल्ला केल्यानंतर नागरिकांकडून आता सेलिब्रेशन सुरू आहे. कतारमध्ये जो हल्ला झाला त्यानंतर इराणमध्ये सेलिब्रेशन सुरू आहे.
اللهم اجعلنا من خیر انصاره. ای یهودی ها کارتون زاله، منتقم برسه زندتون نمی‌ذاره، منتقم برسه زندتون.
युद्धविरामाच्या घोषणेनंतर इराणकडून पहिली अधिकृत प्रतिक्रिया समोर आली आहे. इराण आणि इस्रायलमध्ये कुठलाही औपचारिक युद्धविरामाचा करार झालेला नाही. इस्रायल स्थानिक वेळेनुसार सकाळी 4 वाजेपर्यंत आपले हवाई हल्ले थांबवले तर तेहरान ही आपले हल्ले थांबवेल असं इराणनं म्हटलंय. इराणच्या या प्रतिक्रियेमुळे ट्रम्प यांनी केलेल्या युद्धविरामाच्या घोषणेबाबत संभ्रमाचं वातावरण निर्माण झालंय.
برو عقب، برو عقب.
अमेरिकेच्या हल्ल्याला इराणनं जोरदार प्रत्युत्तर दिलंय. कतारमधील सर्वात मोठ्या अमेरिकन हवाई तळाला निशाणा बनवत 6 क्षेपणास्त्र डागण्यात आली आहेत. कतारची राजधानी दोहापासून जवळ असलेल्या अल उदीद या अमेरिकन लष्करी तळावर 8,000हून अधिक सैन्य हे तैनात करण्यात आलं असतं. त्याच ठिकाणी इराणनं हल्ला केलाय. अमेरिकेनं ऑपरेशन मिडनाईट हॅमर अंतर्गत इराणमधील न्यूक्लिअर सुविधा असलेल्या फोर्डो, नटीन्ज आणि इस्फहान या ठिकाणांवर हल्ला केलाय. या हल्ल्यात प्रत्युत्तर देण्याची घोषणा इराणनं केली होती. कतारमध्ये अमेरिकेचा पश्चिम आशियातील सर्वात मोठा एअरबेस अल उदीद आहे. त्यामुळे इराण या ठिकाणी हल्ला करू शकतो अशी शक्यता आहे. कतारमधील अमेरिकन एअरबेसेसचं काय महत्त्व आहे पाहूया. इराणचा कतारवर हल्ला, अमेरिकन हवाई तळ निशाण्यावर आले. कतारमध्ये अमेरिकेचा पश्चिम आशियातील सर्वात मोठा एअरबेस आहे. दोहाजवळील अल उदीद या अमेरिकन लष्करी तळावर 6 मिसाईल्स डागण्यात आल्या. अल उदीद पश्चिम आशियातील सेंटकॉम म्हणजे सेंट्रल कमांडचं मुख्यालय आहे. संपूर्ण पश्चिम आशियामध्ये अमेरिकेचे 40,000 सैन्य तैनात आहेत. बातमी बारामतीमधून आहे. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीची मतमोजणी आता सुरू झाली आहे. ब वर्ग गटातून उपमुख्यमंत्री अजित पवार विजयी झालेत. अजितदादांच्या पॅनलला 91 मतं पडली आहेत. या ठिकाणी शरद पवार आणि अजितदादांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार स्वतः या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. त्यामुळे या निवडणुकीकडे राज्याचं लक्ष लागलंय. बारामतीमधल्या प्रशासकीय भवनात ही मतमोजणी होतीये. पुढची बातमी पाहूयात. हिंदी भाषेच्या मुद्द्यावरून ठाकरे सेनेचे खासदार संजय राऊतांनी मराठी साहित्यिक आणि कलाकारांना टोला लगावलाय. हिंदी सक्तीच्या विरोधात किती साहित्यिक पुढे आले, कुठे आहेत नाना पाटेकर, माधुरी दीक्षित, प्रशांत दामले आणि मराठी खेळाडू, असा सवाल राऊतांनी केलाय.
जो दबाव चाललाय हिंदी भाषेचा, जी लादली जाते आहे, त्याच्यावरती साहित्यिक इतक्याला उठले असते. जसा प्रकाश राज तिथे उठलेला आहे कलाकार, कुठे आहेत नाना पाटेकर, कुठे आहेत प्रशांत दामले, हा, कुठे आहेत माधुरी दीक्षित, कुठे आहेत आमचे सगळे मराठी क्रिकेटपटू? मराठी माणसाने तुमच्यासाठी टाळ्या वाजवायच्या, तुम्हाला खांद्यावर घेऊन नाचायचे, पण मराठीवरती असे हल्ले होत असताना तुम्ही गप्पाच सगळे ना.
तर पहिलीपासून इंग्रजीही नको असं स्पष्ट मत 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा डॉक्टर तारा भवाळकर यांनी व्यक्त केलंय. विद्यार्थ्यांना पहिलीपासूनच चौथीपर्यंत आपण फक्त मातृभाषा शिकवायला हवी. या वयात इतर भाषांचा फारसा संपर्क येऊ दिला नाही तर त्यांची मातृभाषा पक्की होण्यास मदत होते. मात्र असं न करता या विद्यार्थ्यांवर पहिलीपासूनच 3 भाषा लादण्याचा निर्णय घेतला जातोय. हा निर्णय पूर्णपणे अशैक्षणिक, अन्यायकारक असल्याचा तारा भवाळकरांनी म्हटलंय.
इयत्ता चौथीपर्यंत विद्यार्थ्याला मातृभाषेशिवाय दुसरी कुठलीही भाषा शाळेमध्ये शिकवली जाता उपयोगी नाही. त्याला मातृभाषेमध्ये त्याचा पाया पक्का होऊन द्यावा. विरोध कुठल्याही भाषेला नसून ती भाषा पहिलीपासून लादण्याला विरोध आहे माझा. एक शिक्षक म्हणून विरोध आहे, एक नागरिक म्हणून विरोध आहे. आणि त्यामुळे पहिलीपासून जे इंग्रजी शिकवलं जातं तेही योग्य नाही आहे. आणि तिसरी भाषा ही तर त्याच्यावर आणखीन अन्यायकारक होऊ शकेल.